आज शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांच्या युतीबाबत बोलताना संजय राऊत यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांची बाजू अगदी भक्कमपणे घेतल्यानं एका नव्या राजकीय चर्चेला उधाण आले आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये 25 वर्षांची शिवसेना आणि भाजप ही युती तुटू नये यासाठी देवेंद्र फडणवीस त्यावेळी अगदी आग्रही होते, असं म्हणत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मोठा धमाका उडवून दिलेला आहे. नाशिक दौऱ्यावर आले असताना संजय राऊत यांनी आज सकाळी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेवेळी शिवसेना आणि भाजप यांच्या संबंधाविषयी बोलताना संजय राऊत यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांची बाजू उचलून धरल्यानं संपूर्ण राज्याच्या राजकीय वर्तुळाच्या भुवया ह्या उंचावलेल्या पाहायला मिळाल्या आहेत. नेमकं संजय राऊत हे आपल्या पत्रकार परिषदेमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्या युतीसंदर्भात काय म्हणाले आहेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. आज सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे म्हणाले की बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना आपल्याबरोबर असतील तरच आपण या देशात प्रखरपणे हिंदुत्वाचा प्रचार करू शकतो, असं भाजप नेत्यांचं त्या काळात अगदी ठाम मत झालं होतं. म्हणून हे भाजपचे सगळे नेते मंडळी शिवसेनेच्या जवळ आले आणि त्यांनी शिवसेनेबरोबर युती केली. हिंदू हृदय सम्राट माननीय श्री बाळासाहेब ठाकरे हे महान हृदयाचे नेते होते. त्यांनी सांगितलं की मतांची विभागणी नको, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण एकत्र काम केलं पाहिजे. बाबरी प्रकरणानंतर तसंच अयोध्येच्या राम मंदिरा आंदोलनानंतर आम्ही संपूर्ण देशात निवडणुका लढणार होतो धनुष्यबाण या चिन्हावरती, आणि त्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची एक भयंकर मोठी लाट देशात तयार झाली होती. बाळासाहेबांना मानणारा वर्ग फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी तयार झाला होता, असं संजय राऊत आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले. तसंच लोकसभेला उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात अशा हिंदी भाषिक राज्यांमध्ये 60 ते 65 जागांवर निवडणूक लढायचं आमचं ठरलं होतं. या लाटेत आमच्या किमान 40 जागा तरी या हमखास निवडून आल्या असत्या याची आम्हाला पक्की खात्री होती आणि म्हणून आमची तयारी सुरू असतानाच आम्ही हे ज्यावेळी जाहीर केलं निवडणुका लढण्याचं तेव्हा भाजपचे धाबे दणाणले, असं सुद्धा संजय राऊत यावेळी म्हणाले. बाकीच्या राज्यात निवडणूक लढण्याचं ठरल्यानंतर माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचा बाळासाहेबांना फोन आला आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी बाळासाहेबांना सांगितलं की तुम्ही देशभरात निवडणुका लढत आहात, त्यामुळे भाजपचं नुकसान होऊ शकतं.
जे काही देशभरातील हिंदुत्ववादी मतं आहेत ती यामुळे विखुरली जातील आणि भाजप निवडणूक हरेल आणि याचा सर्वात मोठा फायदा होईल तो काँग्रेसला. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमचे उमेदवार मागे घ्या. बाळासाहेब हे महान हृदयाचे नेते होते, म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की राज्याबाहेर जे काही आपले उमेदवार उभे आहेत निवडणुकीसाठी त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावा. अटलजींचा फोन होता, आपण त्यांचा सन्मान राखला पाहिजे. राष्ट्रीय स्तरावर आम्हीच होतो त्यावेळी, पण आम्ही त्या गोष्टीचा त्याग केला. 2014 साली एकेका जागेवर 72-72 तास चर्चा झाली होती आणि यावेळी त्या चर्चांमध्ये मी सुद्धा सहभागी होतो. त्यावेळी भाजपचे ओम माथुर हे त्यांचे प्रभारी होते. आम्ही त्यांचा सगळा खेळ पाहत होतो. पण मी एक नक्की सांगेन की देवेंद्र फडणवीस हे कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना आणि भाजप ही 25 वर्षाची युती तुटू नये या मताचे होते, हे मी तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतो. तेव्हा युती संदर्भात त्यांची भूमिका ही सकारात्मक होती. तरीही भाजपचा वरून दिल्लीतून सगळा कार्यक्रम ठरला होता आणि त्या ठरलेल्या कार्यक्रमानुसार भाजप शिवसेना ही 25 वर्षाची युती तुटली, असं संजय राऊत आपल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.